नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बातमी तशी महत्त्वाची आहे आणि तशी कमी महत्त्वाची आहे, याचं कारण तुम्हाला सांगतो. एखादी गोष्ट जर का सारखी सारखी घडणार असेल तर त्याचं महत्त्व कमी होतं. अमेरिकेनं स्वतः हाताने तसं करून घेतलं आहे, कारण अमेरिका युनेस्कोमधून तिसऱ्यांदा बाहेर पडते. United Nation Educational Scientific and Cultural Organization, त्याचा शॉर्ट फॉर्म आहे युनेस्को. म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाची ही एक विशेषीकृत संस्था आहे की जगभरात जी एज्युकेशन, सायन्स आणि कल्चर या तीन गोष्टींवरती काम करते. आता ह्या युनेस्कोचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? शिक्षण, विज्ञान आणि संस्कृती याचबरोबर माहिती यामार्फत आंतरराष्ट्रीय शांतता आणि सहकार्य वाढवणं. आणि अमेरिका या युनेस्कोमधून तिसऱ्या वेळेला बाहेर पडते. पहिल्या वेळेला कधी बाहेर पडली होती? सर्वात प्रथम 1984मध्ये, बरोबर? 1984मध्ये त्यावेळेला अमेरिकेचे अध्यक्ष होते रेनॉल्ड रेगन, बरोबर? रेनॉल्ड रेगन यांच्या काळात अमेरिका पहिल्यांदा युनेस्कोमधून बाहेर पडल्याचं आपल्याला दिसतंय. आणि त्यावेळेला यांनी काय सांगितलं होतं कारण, तर युनेस्कोवर गैरव्यवस्थापन, भ्रष्टाचार आणि सोव्हिएत रशियाच्या फायद्यासाठी काम करत असल्याचा आरोप जो आहे तर रेनॉल्ड रेगन यांच्या काळात युनेस्कोवरती करण्यात आला होता. आणि 1984ला युनेस्कोमधून अमेरिका पहिल्यांदा बाहेर पडलेली होती, बरोबर? हा झाला पहिला पिरियड. त्याच्यानंतर ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाले आणि 2017ला 1984च्या निर्णयाची पुनरावृत्ती झाली. 2017ला युनेस्कोमधून बाहेर पडताना अमेरिकेनं कारण काय दिलं होतं? युनेस्कोची इस्रायल विरोधी भूमिका. म्हणजे आता युनेस्को इस्रायल विरोधी भूमिका का घेईल ना, कारण ही एक जागतिक संस्था संघटना आहे आणि जगामध्ये शांतता आणि सहकार्य वाढावं याच्यासाठी संस्था संघटना काम करते. त्याच्यामुळे पर्टिक्युलर एखाद्या देशाच्या विरोधात भूमिका घेऊन काय साध्य करायचं ना यांना. परंतु मग त्यावेळेला युनेस्कोने काय केलं होतं, पॅलेस्टाईनमधली जी काही स्थळं होती तर त्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला होता. आणि तुम्हाला माहितीच आहे की इस्रायल आणि पॅलेस्टाईनचं काही जमत नाही आहे आणि पॅलेस्टाईन विरोधात इस्रायलला अमेरिका मदत करते. म्हणजे आत्ता जर का तुम्ही इराण इस्रायलचं युद्ध पाहिलं असेल तर उघड उघड अमेरिकेने इस्रायलची बाजू घेतलेली आहे. आणि जर का तुम्ही इस्रायलच्या विरोधकाच्या भूमीत जाऊन तिथल्या सांस्कृतिक स्थळांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देत असाल तर ही भूमिका आमच्या विरोधात आहे असं अमेरिकेचं मत होतं. आणि मग 2017ला युनेस्कोमधून अमेरिका पुन्हा एकदा बाहेर पडल्याचं आपल्याला दिसतंय. आणि आत्ता सध्या आहे 2025, ही अमेरिकेची युनेस्कोमधून बाहेर पडण्याची ही ओव्हरऑल तिसरी वेळ आहे. यावेळेला त्यांनी काय सांगितले, ही संस्था चळवळ्या, विभाजनकारी सांस्कृतिक आणि सामाजिक मुद्द्यांना पाठिंबा देतं जे अमेरिकी नागरिकांनी नोव्हेंबरमध्ये मान्य केलेल्या धोरणाच्या विरोधात आहे, बरोबर? म्हणजे आत्तासुद्धा यांचं कारण काय आहे की वेगवेगळ्या मुद्द्यांना युनेस्को पाठिंबा देते की ज्या मुद्द्यांना अमेरिकेचा विरोध आहे, हे लक्षात ठेवा.
आणि 2017ला जो त्यांनी दावा केला होता की इस्रायल विरोधी भूमिका, तर इस्रायल विरोधात पूर्वग्रह बाळगून असल्याचा आरोप जो आहे तर अमेरिकेनं युनेस्कोवरती केलेला आहे आणि अमेरिका युनेस्कोमधून तिसऱ्यांदा बाहेर पडलेली आहे. पहिल्यांदा कधी? 1984, त्यावेळेस राष्ट्राध्यक्ष कोण होते? Ronald Reagan. आणि त्यावेळेला रशियावरती आरोप केले होते किंवा रशिया गैरव्यवहार करते असा आरोप केला होता आणि युनेस्को त्यांना पाठिंबा देते. दुसऱ्या वेळेला 2017मध्ये बाहेर पडले, त्यावेळेसुद्धा इस्रायल विरुद्ध युनेस्को भूमिका घेते असं त्यांचं मत होतं. आणि तिसऱ्यांदा 2025मध्ये बाहेर पडली, यावेळेला सुद्धा इस्रायल हाच देश आहे, कारण इस्रायलचा खंबीर पाठीराखा जो आहे तर तो अमेरिका आहे. आणि युनेस्कोच असं म्हणजे अमेरिकेचं असं मत आहे युनेस्को इस्रायलच्या विरोधात भूमिका घेते, बरोबर. हे 3 वेळा अमेरिका युनेस्कोमधून बाहेर पडल्याचं आपल्याला दिसतंय. आता विषय निघाले तर थोडंसं आपण युनेस्कोबद्दल चर्चा करून घेऊया. युनेस्कोचा लॉंग फॉर्म आहे United Nation Educational Scientific and Cultural Organization. ह्या युनेस्कोची स्थापना जी आहे तर ती 16 नोव्हेंबर 1945 रोजी झाली आणि ही स्थापना कुठे झाली? लंडन UK येथं. आणि याचं हेडक्वार्टर कुठं आहे? पॅरिस, फ्रान्स येथं. हे लक्षात ठेवा. युनायटेड नेशन म्हणजे युनेस्कोचं हेडक्वार्टर जे आहे तर ते पॅरिस, फ्रान्स येथं आहे. सध्या जर का आपण विचार केला तर जगभरातले 194 देश जे आहेत तर ते युनेस्कोचे सदस्य आहेत. 1946पासून भारत जो आहे तर तो युनेस्कोचा सदस्य आहे. आणि जर का अमेरिका पाहायचं झालं तर अमेरिका युनेस्कोचा संस्थापक सदस्य आहे आणि तरीसुद्धा त्यांना काही कळत नाही आहे. आणि ही युनेस्को जी आहे तर संयुक्त राष्ट्रसंघाची एक विशेषीकृत संस्था किंवा स्पेशलाइज्ड एजन्सी आहे. आता बघा होतंय काय, एखाद्या संस्था संघटनेमधून जर का अमेरिका बाहेर पडले तर काय होतंय? तुम्हाला माहिती असेल की जगातल्या सगळ्यात ज्या मोठ्या संस्था संघटना आहेत तर त्याचा फंडर किंवा त्याला निधी पुरवठा करणारा अमेरिका हा एक महत्त्वाचा देश आहे. म्हणजे अमेरिकेनं निधी पुरवठा करणं आणि जगातल्या इतर सर्व देशांना निधी पुरवठा करणं हे इक्वल लेवलला आहे. म्हणजे अमेरिकेचं फंडिंग is equal to जगातल्या इतर देशांचं फंडिंग. त्याच्यामुळं एखादा मोठा फंडर जर का एखाद्या संस्था संघटनेमधून बाहेर पडत असेल तर त्या संस्थेच्या जगभरातल्या उपक्रमावरती थोडेसे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. त्याच्यामुळं अमेरिकेचं या संस्थेतून बाहेर पडणं हे थोडंसं चिंताजनक आहे किंवा थोडासा काळजीचा विषय आहे असं आपण म्हणू शकतो, बरोबर. आता ही जी युनेस्को ही जी संस्था आहे तर ही जगभरात विविध उपक्रम चालवते. त्याच्यातला पहिला आहे वर्ल्ड हेरिटेज कन्व्हेन्शन. 1972पासून हा उपक्रम चालवला जातो आणि याच उपक्रमांतर्गत जगातील वेगवेगळ्या देशांमधील जी स्थळं आहेत तर त्याला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा देण्यात येतो. सध्या भारतामध्ये युनेस्कोने मान्यता दिलेली 44 वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत. किती? 44. त्याच्यामध्ये कल्चरल किंवा सांस्कृतिक किती आहेत? 44मध्ये सांस्कृतिक किती आहेत तर 36 आहेत. नैसर्गिक किती आहेत तर 7 आहेत आणि मिश्र स्वरूपाचे किती आहेत तर 1 आहेत. अशी एकूण 44 जागतिक वारसा स्थळं की ज्याला युनेस्कोने मान्यता दिलेली आहे तर ती भारतात आहेत. जर का महाराष्ट्राचा विचार करता, महाराष्ट्रात 7 जागतिक वारसा स्थळं आहेत की ज्याला युनेस्कोने मान्यता दिलेली आहे. त्याच्यामध्ये सांस्कृतिक आहेत 6 आणि त्याच्यामध्ये नैसर्गिक आहे 1. नैसर्गिक कुठला आहे? पश्चिम घाट. आणि आत्ताच छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित जे 12 किल्ले आहेत, 11 किल्ले महाराष्ट्रामध्ये आहे आणि एक किल्ला जो आहे तर तो तमिळनाडूमध्ये आहे. तर या 12 किल्ल्यांना एकत्रितपणे मराठा लँडस्केप या टायटलखाली जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्याच्यावरच एक लेक्चर ऑलरेडी आपण घेतलेलं आहे. हा युनेस्कोचा पहिला उपक्रम आहे. युनेस्कोचा दुसरा उपक्रम आहे युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्क. त्या वेगवेगळ्या शहरांना हे ॲक्रेडिट करत असतं. युनेस्कोचा तिसरा उपक्रम आहे memory of the world programme आणि युनेस्कोचा चौथा उपक्रम आहे ग्लोबल एज्युकेशन मॉनिटरिंग रिपोर्ट. जगातल्या शिक्षणाशी संबंधित असणारा एक अहवाल जो आहे तर तो युनेस्को जाहीर करत असतं. आता ह्या युनेस्कोचं उद्दिष्ट काय आहे, म्हणजे नक्की काम काय करते किंवा उद्दिष्ट काय आहे, तर शिक्षण, विज्ञान, संस्कृती आणि माहिती यामार्फत आंतरराष्ट्रीय शांतता आणि सहकार्य वाढवणं किंवा त्याला प्रोत्साहन देणं हे युनेस्कोचं महत्त्वाचं काम आहे किंवा हे युनेस्कोचं एक उद्दिष्ट आहे. म्हणजे काय, संयुक्त राष्ट्राची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संस्था म्हणून ही जागतिक लेवलला काम करते आणि या 4 घटकांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय पातळीवरती शांतता आणि सहकार्य वाढवणं किंवा त्याला प्रमोट करणं हे या संस्थेचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. जर का तुम्हाला प्रीला प्रश्न आला तर मे बी ते अमेरिकेवरती विचारू शकतात, अमेरिका कुठल्या कुठल्या साली युनेस्कोतून बाहेर पडलेली होती किंवा लेटेस्ट युनेस्कोची कितवी परिषद कोणत्या देशात पार पडली. 44वी परिषद आहे ह्या म्हणजे युनेस्कोच्या मुख्यालयात पॅरिस फ्रान्स येथे पार पडलेली आहे, बरोबर. हा प्री ओरिएंटेड प्रश्न झाला. किंवा मग ते भारताच्या बाबतीत जर का विचारायचं झालं तर ते विचारतील की युनेस्कोने मान्यता दिलेली सध्या भारतात किती जागतिक वारसा स्थळं आहेत, तर ती 44 आहेत. किंवा ते विचारतील महाराष्ट्रातल्या कुठल्या स्थळाला नव्यानं युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिलेली आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असणारे किल्ले आहेत. मराठा इन्फंट्री लँडस्केप या टायटल अंतर्गत याला मान्यता दिलेली आहे. किंवा महाराष्ट्रात किती जागतिक वारसा स्थळ आहेत, 7 आहेत, त्याच्यामध्ये सांस्कृतिक 6 आणि नैसर्गिक 1. महाराष्ट्रात एकही मिश्र जागतिक वारसा स्थळ नाही. भारतात जी 44 जागतिक वारसा स्थळं आहेत त्याच्यापैकी फक्त एक मिश्र जागतिक वारसा स्थळ आहे, ते आहे कांचनजुंगा नॅशनल पार्क. हे कल्चरल आणि नॅचरल या दोन्हीचं मिळून एक त्याला वारसा स्थळ म्हणून दर्जा देण्यात आलेलं आहे. जर का त्यांना मेन्सला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार प्रश्न विचारायचा झाला तर ते कसा विचारतील, discuss the role of UNESCO in preserving cultural heritage and its relevance to India.
म्हणजे युनेस्को जे जगभरात कल्चरल हेरिटेज म्हणजे सांस्कृतिक वारसा संवर्धन आणि जतन करण्याचा प्रयत्न करते, तर त्याचा भारताच्या बाबतीत काय रिलेव्हन्स आहे त्याच्याबद्दल चर्चा करा. हा मेन्स ओरिएंटेड प्रश्न जो आहे तर तो तुम्हाला विचारला जाऊ शकतो युनेस्कोच्या बाबतीत. स्थापना कधी झाली, सदस्य किती आहेत, भारत कधीपासून सदस्य आहे आणि अमेरिका किती वेळा बाहेर पडला आणि युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट याच्याबद्दल थोडंसं वाचून घ्या, त्याच्याबद्दल आपण वेळोवेळी बोललेलो आहे. युनेस्कोबद्दल सुद्धा मी माहिती तुम्हाला लेक्चरमध्ये दिलेली आहे. याच्या पलीकडं जर का आपल्याला चर्चा करायचं झालं तर अशा संस्था संघटनामधून एखादा मोठा देश बाहेर जर का पडला असेल तर त्याचे सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम काय होऊ शकतात याच्याबद्दल चर्चा करणं गरजेचं आहे. कारण अमेरिका वेगवेगळ्या संस्थांसाठी मोठा देणगीदार देश आहे किंवा फंडर देश आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की ह्या संस्थेचे जे वेगवेगळे उपक्रम जगभरात चालू असतात तर त्याला जर का निधीची चणचण भासली तर त्या उपक्रमावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतात. हा एक मोठा ड्रॉबॅक अमेरिकेचा या संस्थेतून बाहेर पडण्याचा असू शकतो असं मला वाटतंय. याच्याबद्दल अजून काही माहिती असेल तर ते मी तुम्हाला वेळोवेळी शेअर करीनच. VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती ही सगळी माहिती मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळं VJSeStudyचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याशिवाय इंस्टाग्रामवरती तुम्ही असाल तर इंस्टाग्रामवरती सुद्धा VJSeStudyला न विसरता फॉलो करा, तिथंसुद्धा आपण परीक्षाभिमुख माहिती पोस्ट करत असतो. लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तर तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.